आज रोज एक नवीन विषयामध्ये आजचा जो विषय दाखवतोय ना, तो सांगलीच्या भरगच्च अशा स्टेशन चौकातला विषय आहे. सांगलीकरांना हा व्हिडिओ तुम्ही दहा वेळा बघशीला आणि सांगलीकरांना परत या स्टेशन चौकामध्ये हा व्हिडिओ बघून इच्छिला. ही बघता बिल्डिंग तुम्ही एस एफ सी मॉलची आहे. या एस एफ सी मॉलच्या बिल्डिंगच्या बाजूची ही वसंतदादांच्या स्मारकाची बिल्डिंग आहे. अब्जो रुपये खर्च केलेली स्मारकाची बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग बघा तुम्ही किती भव्य दिव्य आहे. आणि या तुम्हाला दाखवतो आजचं कुतूहल दाखवतो, किती वैशिष्ट्य दाखवतो. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ताब्यात ही बिल्डिंग आहे. हे बघा, हे नाट्यगृह आहे. हे नाट्यगृह आहे, भव्य दिव्य नाट्यगृह आहे. बघल तेवढं आता कमी आहे. इतकं परिस्थिती आहे की सांगलीत राहून तुम्हाला माहिती नाहीये. सांगलीतली लोक या ठिकाणी बघायला येतील. या ठिकाणी या, हे बघा पार्किंग किती खतरनाक पार्किंग केलेलं आहे, किती सुंदर असं पार्किंग आहे. ही नवीन बिल्डिंग आहे. या बिल्डिंगचा वापर झालेला सांगलीकरांना आठवते की नाही मला माहिती नाही, पण किती अस्वच्छता काय बघा. या ठिकाणी स्वच्छता ठेवण्यासाठी वगैरे टेंडर दिलेले आहेत हे समजतंय. या ठिकाणचे गार्ड वगैरे ते टेंडरवरती आहेत. याची संपूर्ण याची संपूर्ण देखभाल ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चालते असं मला या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी बघा, ही डायरेक्ट डायरेक्ट या ठिकाणी एल एम केव्हीचा ट्रान्सफॉर्मर आहे. या ठिकाणी ही सगळी सिस्टम आहे. हा मोठा भला मोठा असा जनरेटर आहे, इतका मोठा भला जनरेटर आहे. आज याची पॉवर खूप मोठी आहे, लाखो रुपयाचा जनरेटर आहे. हे बघा अवस्था, इकडून बघा ही ही अवस्था करोडो रुपयाची. कमीत कमी ही जर वास्तू आज विकायला गेलं तर अब्जाच्या पटीत शंभर कोटीच्या वरची वास्तू आहे. हे बघा अवस्था काय झालेली आहे. अरे काय चाललेलं आहे, आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, ही अवस्था. अरे सांगलीकरांनो, हे सांगलीच्या स्टेशन चौकामध्ये वसंतदादांचा पुतळा आहे ना, त्या ठिकाणची अवस्था आहे. हे बघा हे सगळी बिल्डिंग, हे बघा भव्य दिव्य बिल्डिंग, हे पूर्ण मोठं नाट्यगृह आहे. ही अवस्था काय झालेली अवस्था, हे कोण बघणार? अरे कशासाठी केला हे, काही ना काहीतरी याचा उपयोग करा. संपूर्ण एसी सिस्टम आहे त्या ठिकाणी बघा, एसी सिस्टम आहे. अजून सुद्धा इथे दिवसा लाईट लागतात ह्या ठिकाणी. हे बघा, हे सगळे बॅटऱ्या वगैरे काढून नेलेले आहेत, हे सगळं केअर कचरा आहे. ही परिस्थिती बघा, एवढं नवीन वास्तू ह्याचा उपयोग न करता, वापर न करता बर्बाद झालं. अरे कोणतरी खासदार, आमदार, कलेक्टर साहेब कोणतरी जागे व्हा, एक जण जागे व्हा. हे बघा, ही पिपळाची झाडं उगवून हे सगळं आता बिल्डिंग पाडायच्या वेळेला आहे, कारण याचा वापर नाहीये. ही नवीन वास्तू वापरत नाहीये. आमच्या सांगलीचं नाव देशामध्ये गाजवणारे आमचे वसंतदादा, आमच्या वसंतदादाच्या स्मारकाची ही अवस्था आहे. इथे एक प्रकारचं स्मारक आहे त्यांचं. ही बघा झाडी, ही अवस्था. हे बघा नाट्यगृहाची डोअर, ह्याची काय अवस्था झाली. वापराविना वापराविना ही अवस्था आहे. बघा ही भव्य दिव्य बिल्डिंग बघा, ही बघा तुम्ही वरती पण बघा भव्य दिव्य बिल्डिंग. इकडे बघा ही अवस्था बघा, हे किती सुंदर असं बांधलेलं, ह्याची काय अवस्था झाली. हे बघा गंजून चाललेलं सगळं. ही झाडी बघा, हे बघा पाणी वर चालू आहे.
इकडे या, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बोर चालू आहे. ह्या बोरचं पाणी बारमाही चालू आहे, बारमाही चालू आहे. हे आपलं बंद कोण करणार? हे बघा, पाणी चालूच आहे, इतकं चालू आहे. अरे कुठे जातंय हे पाणी? ह्याचं कनेक्शन कुठून आहे? ह्याचे पैसे कोण भरतं? अरे कशासाठी रात्रंदिवस चालू आहे? ह्याचा वापर नाही. अरे काय चाललंय? अरे किमान किमान दादांच्या नातेवाईकांना तर माझी हात जोडून विनंती आहे, ह्याचा काहीतरी बंदोबस्त करा. इथे वरती वड उभा लागलेला आहे, आता हे कधी पाडणार? ही नवीन वास्तू आहे, ही नवीन वास्तू आहे. यापुढे भव्य दिव्य वास्तू आहे ही, ही बघू शकताय. जरा इथून आतनं जाऊन बघता येईल आपल्याला, बघू या. हे बघा, हे प्रदर्शन दालन म्हणून ही किती भव्य दिव्य वास्तू आहे ही. अरे ज्या माणसानं सांगलीचं नाव देशामध्ये गाजवलं त्या माणसाच्या नावावर स्मारक चाललेलं आहे. अशी ही वाईट परिस्थिती, इतकी वाईट परिस्थिती. अरे जिल्हाधिकारी साहेब, जर तुम्हाला वाटत असेल तर बघा हो. जर समजा आमचे खासदार वसंतदादांचे नातूच आहेत, मी आदरणीय आमच्या विशालदादांना विनंती करतो, दादा तुम्ही तडफदार खासदार आमच्या ह्या सांगली जिल्ह्याला मिळालेला आहात. किमान दादाच्या नावावर असणारी वास्तू तर बघा, याची बघा हो, काहीतरी निगा ठेवा. दादा ही धूळ बघा, ही काय परिस्थिती आहे, येऊन बघा. चला वरती या, बघा ही परिस्थिती बघा, किती मोठं दालन आहे बघा, किती जबरदस्त बिल्डिंग आहे, किती जबरदस्त वास्तू आहे ही. हे नाट्यगृहाचे डोअर आहेत, हे सगळं बंद आहे. हे काय अवस्था आहे, काय अवस्था आहे. मी सांगलीमध्ये राहून सुद्धा मला माहित नव्हतं, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात ही वास्तू आहे. एवढी वास्तू ही पडू नये. या वास्तूचा उपयोग काय तर करा. हे नाट्यगृह चालवाय द्या, भाड्यानं द्या, आणि किमान बिल्डिंग तरी शाबूत राहील. अशा पद्धतीनं अशा पद्धतीने इथे लायब्ररी आहे, ही लायब्ररी फक्त चालू आहे समजतं आणि संपूर्ण बिल्डिंग बंद आहे. तर किमान दादांचं नाव व्यवस्थित राहील आणि वास्तू पण जतन राहील. एवढी जतन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयानं किंवा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी यांनीच ह्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि या वास्तूचं व्यवस्थितरित्या जतन करावं, हीच मी तमाम सांगलीकरांच्या वतीनं रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करत आहे. धन्यवाद.